हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांनाच आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान, मस्त आणि आनंदात जावो हीच एक प्रार्थना आहे. तर मी तुम्हाला आज माझं सकाळचं जे काही रुटीन आहे, सकाळ ते दुपारपर्यंतचे थोडंफार आजचं रुटीन शेअर करणार आहे. तर सकाळ झालेली आहे आणि आज पाणी नाही आहे <laughs> आणि पाणी नसल्यामुळे आज आईंची दादांची जास्त धावपळ नसते. तर सगळं थोडंसं आरामात चालू असतं ज्या दिवशी पाणी नसतं तर त्या दिवशी, कारण की आमच्या इकडे एक दिवसाआड पाणी येतं. तर सकाळी अंघोळ झाल्या झाल्या मी इकडे सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि आईंनी आज खूप सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. आणि ही जी फुलं आहेत ती आमच्या अंगणातलीच फुलं आहेत. दररोज आमच्या अंगणामध्ये खूप सुंदर सुंदर अशी फुलं येतात. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे <laughs> बेडशीट आणि उशाचे कवर जे आहेत ते धुवून घेतोच आम्ही वीकली, हे वीकली किंवा पंधरा दिवसाला हे धुतले जातातच. पण आता कसं ऊन आहे त्यामुळे आपले जे काही ठेवणीतले कपडे असतात, गोधडी, मोठ्या मोठ्या चादरी वगैरे, तर त्यासुद्धा आता धुवून काढायच्या आहेत हळूहळू. तर त्याचा खूप वापर होतो आपल्याला थंडीमध्ये म्हणा, पावसाळ्यामध्ये म्हणा. आणि ह्या दोन ऋतूंमध्ये कसं आपल्याला हे कपडे जास्त धुतले जात नाहीत, कारण की इतकं काही उन्हाळा कडक ऊन नसतं तेव्हा. आता उन्हाळ्यामध्येच हे सगळे कपडे आपण छान धुवून काढतो. तर सगळं काही सकाळचं आवरलं होतं काम आमचं, जेवणसुद्धा झालं होतं बनवून. आज मी ग गाजराचा हलवा केला होता, बीट आणि गाजर. तर त्याचीसुद्धा मी रेसिपी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर आता आम्ही जेवायला बसत आहोत. आमचं जेवण जे आहे ते मोस्टली लवकरच होतं, साडे अकरा ते बाराच्यामध्ये आम्ही जेवायला बसतो. तर आज मिस्टरसुद्धा आले होते, त्यामुळे म्हटलं आता पटकन जेवण घेऊया. तर आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं. तर सगळं काही पसारा उचलून ठेवल्यानंतर मी आधी झाडू मारून घेते. कधीकधी आईसुद्धा मला मदत करत असतात. तर आता झाडू मारल्यानंतर मग इतर जी कामं आहेत तीसुद्धा मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर इकडे झाडू मारता मारता मिस्टरमध्ये आले होते, तर त्यांच्याशीच मी थोडंसं बोलत होती. तर मैत्रिणींनो, मी जो काल व्हिडिओ टाकला होता, म्हणजे इतकं शिक्षण घेतल्यानंतरही आपण जॉब करणं गरजेचं आहे का, तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देत आहात आणि खूप चांगल्या जणी मैत्रिणी ज्या आहेत त्या आपल्या त्यांचे अनुभव चांगले चांगले माझ्यासोबत शेअर करत आहेत. तर खरंच खूप छान वाटत आहे की आपल्यासारख्या इतरसुद्धा आपल्या अजून मैत्रिणी आहेत ह्या सगळ्या गोष्टी ज्या फेस करत आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा, तुम्हालासुद्धा तो व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुमचे काय विचार आहेत ते सुद्धा सांगायला विसरू नका.
तर इकडे माझं झाडलोट वगैरे सगळे झालेलं आहे. त्यानंतर मी भांडी घासून घेते. लगेचच भांडी घासून घेतली ना की नंतरसुद्धा संध्याकाळच्या कामाला कंटाळा अजिबात येत नाही. आणि आम्ही रात्रीसुद्धा असंच करतो, कितीही उशीर झाला तरी मी भांडी जी आहे ती घासूनच घेते रात्रीसुद्धा. तर तर घरची कामं करता करता सकाळची दुपार कधी होते ही खरंच कळत नाही. आणि बघा आता सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करता करता दुपारसुद्धा आता झालेली आहे. आणि आता कसं माझं बाळसुद्धा अजून शाळेला जात नाही आहे, त्यामुळे इतकं काही घाईमध्ये माझी कामं नसतात. पण आमची कामं जी आहेत ती अगदी वेळेतच होतात. साडेबारा एकपर्यंत आमचं सगळं काही जेवण भांडी वगैरे सगळं काही होऊन जातं. पण जेव्हा आता जूनपासून बाळाचं स्कूल चालू होणार आहे तेव्हा थोडंफार रुटीन जे आहे ते माझं चेंज होणारच आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर इकडे माझी दुपारची भांडी करत करत ऑलमोस्ट साडे बारा वाजलेले आहेत, बारा साडेबारा. तर मैत्रिणींनो, मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणींचे कमेंट आले होते की कोमल तुझं चॅनेल monotize झालं का, <laughs> पास झालं का? तर त्यांना सांगायचं आहे की अजून तरी चॅनल माझं monotize नाही झालेलं आणि आपले चार हजार तास जे आहेत ते पूर्ण होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता माझे सबस्क्रायबर जे आहेत ते खूप वाढत आहेत, रोजचे पंचवीस तीस असे तरी सबस्क्रायबर वाढत आहेत, पण वॉच टाईम अजून चार हजार जो आहे तो कंप्लीट नाही झालेला. तर होपसो तो लवकरच कंप्लीट होईल, कारण की आपल्याला एक वर्षाच्या आत आपले चार हजार तास जे आहेत ते कंप्लीट करायचे असतात आणि एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे असतात. तर बघू आता एक क्रायटेरिया तर कंप्लीट झालेला आहे, दुसरा जो आहे तो मला लवकरात लवकर करायचा आहे. त्यामुळे तुमचासुद्धा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे माझे रुटीन व्हिडिओ असतील किंवा मोठे व्लॉग असतील तर प्लीज पूर्ण बघत जा. तर इकडे माझं किचन जे आहे ते सगळं आवरून झालेलं आहे आणि सकाळी मी हेअर वॉश केलं होतं. आता हेअर वॉश केल्यानंतर कसं मी ते लगेच बांधून ठेवते, कारण की केस मोकळे सोडून मी अजिबात काम नाही करू शकत, ते मला आवडतसुद्धा नाही आणि कम्फर्टेबलसुद्धा नाही वाटत. त्यामुळे मी केस वॉश केल्या केल्या बांधून ठेवते वरती. आता सगळं काही काम वगैरे झालेलं आहे, त्यामुळे मी केससुद्धा छान सुकवली आहेत, मोकळी सोडली आहेत थोड्या वेळ क्लिप लावून. तर आज सगळ्यांची इच्छा होती लस्सी खायची, तर लस्सीची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. आणि हे जे दही आहे ते आम्ही घरीच लावतो, अगदी मस्त घट्ट दही होतं आणि चवसुद्धा अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही घरच्या घरी घट्ट असं दही कसं बनवतो ते सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमधनं नक्कीच दाखवेल. तर मैत्रिणींनो, आजचं माझं जे काही रुटीन आहे सकाळ ते दुपारपर्यंतचं असं होतं. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.